Marathi grammar nam. आज आपण मित्रांनो Marathi Grammar Nam हा टॉपिक पाहणार आहे. मराठी ग्रामर टॉपिकसाठी मित्रांनो मी marathigrammar.com या संकेतस्थळावरील नोट्सचा वापर करत आहे मित्रांनो. सो आपण बघूया Marathi Grammar Nam. तर मित्रांनो Marathi Grammar Nam चालू करण्या अगोदर मित्रांनो आपण बघू Marathi Grammar nam म्हणजे काय. मी थोडं मोठं करून घेतो मित्रांनो हे तुम्हाला दिसण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो. तर नाम म्हणजे काय, अगोदर आपण संज्ञा बघूयाची. नाम म्हणजे नाव. कोणत्याही खऱ्या किंवा काल्पनिक वस्तूला दिलेले नाव म्हणजे नाम. हे मराठी ग्रामर नामची संज्ञा आहे मित्रांनो. वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात किंवा काल्पनिक वस्तू त्यांचे गुणधर्म सांगतात त्यास नाम असे म्हणतात. म्हणजे प्रत्यक्ष किंवा काल्पनिक वस्तूचा गुणधर्म सांगणे म्हणजे नाम देणे असं आपण त्याला म्हणतो मित्रांनो. तर मग नामाचे प्रकार किती आहे मित्रांनो? तर नामाचे 3 प्रकार आहे. नामाचे प्रकार किती? नामाचे 3 आहे. पहिला आहे सामान्य नाम, मग येतो मित्रांनो विशेष नाम आणि मग येतो भाववाचक नाम. सामान्य नाम हे संपूर्ण जातीला दिले जाते मित्रांनो. विशेष नाम हे स्वतःसाठी असते आणि भाववाचक नाम हे गुण किंवा गुण धर्म, गुणधर्म, निसर्गदत्त देणगी यासाठी वापरतात मित्रांनो. सामान्य नाम, आता आपण सामान्य नाम बघणार मित्रांनो, जे पहिला प्रकारातला 3 प्रकारातला पहिला प्रकार आहे. तर सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्यास सामान्य नाम म्हणतात. समान गुणधर्म असल्यामुळे जे नाव दिले जाते त्यास सामान्य नाम. आपण आता उदाहरणं बघत जाऊ मित्रांनो आणि मग तुमच्या लक्षात, जसं झाड, मुलगा, मुलगी, घर, शाळा. झाड म्हणजे कोणतं पण झाड, त्याला काही विशेष नाव झाडाचं नाही आहे मित्रांनो. त्यानंतर नदी, डोंगर, वकील, शिक्षक, स्त्री, पुरुष, समुद्र, विद्यार्थी, चेंडू, स्वर्ग, नरक, अप्सरा, राक्षस, पुस्तक, ग्रंथ, खुर्ची, वाहन. आता याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असं उदाहरणावरून की सामान्य नाम कशाला म्हणतात. जसं नदी, कोणती पण नदी, मग ती नर्मदा नदी असं विशेष आपण नाव नाही घेतलं आहे मित्रांनो. मग सामान्य नामाचे पण 2 प्रकार पडत आहेत मित्रांनो. याला म्हणतात समुदायवाचक नाम आणि पदार्थवाचक नाम. त्यातला आपण समुदायवाचक नाम बघू. समुदायवाचक नाम म्हणजे समूहाला दिलेले नाव म्हणजे समुदायवाचक नाम. एक समुदाय म्हणजे काय असतो, गट असतो, एक समूह असतो, त्याला आपण समुदाय म्हणतात. त्यांना पूर्ण समूहाला दिलेले नाव किंवा गटाला दिलेले नाव म्हणजे समुदायवाचक नाव. आता आपण पुन्हा उदाहरण बघू. जसं सैन्य, वर्ग, समिती, कळप, थवा, काफिला, जमाव, गुच्छ, आमराई, घोळका, गर्दी, ढीग, रास, पेंडी, चळत, संस्था, संघ, झुंड, गंजी, वसाहत, गठ्ठा, संसद, भीड, पंचायत, बटालियन, मोर्चा, दंगल, तुकडी हे सगळी नावं मित्रांनो समुदायासाठी. तसं बटालियन म्हणतो आपण, सैन्य, वर्ग, तुमच्या लक्षातच आलं असेल मित्रांनो उदाहरणं वाचल्यानंतर की हा एक समुदायाला दिलेले नाव आहे. आपण पदार्थवाचक नाम बघू मित्रांनो आता. पदार्थवाचक, काही पदार्थ हे संख्येशिवाय इतर परिमाण यांनी दाखविलेले असते त्यास पदार्थवाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ साखर, तेल, तांदूळ, दूध, पाणी हे सर्व पदार्थ वाचक नाव आहे. कपड, सोने, चांदी, तांबे, सिमेंट, लाकूड, गहू, फळ, मिठाई आणि कापूस. आता आपण सामान्य नामाबद्दल काही मुद्दे बघू मित्रांनो, जे आपल्याला स्पर्धा परीक्षेत विचारतात. सामान्य नाम हे जातीवाचक असते. सामान्य नाम हे त्या जातीतील संपूर्ण वस्तूंना लागू पडणारे असते. सामान्य नामाचे एक वचन होऊ शकत नाही. हा मुद्दा मित्रांनो परीक्षेत विचारू शकतो की सामान्य नामाचे एकवचन होते का? सामान्य नामाचे एक वचन होत नाही. सामान्य नाम व विशेष नाम यांना धर्मवाचक नाम सुद्धा म्हणतात. हे पण पुष्कळदा परीक्षेत विचारतात मित्रांनो. नंतर आता नामामधला दुसरा प्रकार बघू आपण, विशेष नाम. एकाच जातीच्या विशिष्ट व्यक्तीचा किंवा प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध करून दिलेल्या नामास विशेष नाम म्हणतात. ठीक आहे, बोध करून देतोय हे नाव. ठीक आहे, विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते आणि विशेष नाम हे त्या व्यक्तीचे स्वतःचे नाव असते. हाच फरक आहे मित्रांनो सामान्य नाम आणि विशेष नाम. आपण आता सामान्य आणि विशेष नाम याचा तुलना करूया मित्रांनो, म्हणजे आपल्या लक्षात येईल सामान्य नाम आणि विशेष नाम मध्ये काय फरक आहे. सामान्य नाम हे संपूर्ण जातीला दिलेले नाव असते आणि विशेष नाम हे स्वतःचे नाव असते. आता सामान्य नाम पाहू मित्रांनो आपण मुलगा. तर मुलगा एक सामान्य नाव आहे, पण राम हे विशेष नाव आहे. नदी हे सामान्य नाम आहे, गोदावरी हे विशेष नाम आहे, पर्वत हे सामान्य नाम आहे, सह्याद्री हे विशेष नाम आहे. MARATHI GRAMMAR NAMमध्ये आपण आता मित्रांनो थोडा तुलनात्मक अभ्यास चालू केला आहे. जसं वकील गोडबोले, राष्ट्र भारत, समुद्र अरबी समुद्र, ऋषी जमदग्नी ऋषी, राक्षस कुंभकर्ण, शिखर कळसुबाई, गाव शेगाव. यातून तुमच्या तुलनेतून लक्षात आलं असेल सामान्य नाम आणि विशेष नाम काय. आता आपण तिसरं नाव बघू मित्रांनो, जे आहे भाववाचक नाम. ज्या नामामुळे प्राण्यातील किंवा पदार्थातील एखाद्या गुणाचा किंवा धर्माचा बोध होतो. प्राण्यातील किंवा पदार्थातील दोन्ही आलाय मित्रांनो, एखाद्या गुणाचा किंवा धर्माचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. ठीक आहे, धर्माचा बोध झाला पाहिजे मित्रांनो. तर भाववाचक नामात प्राणी, वस्तू यामधील गुणाचा बोध होतो, आपल्याला त्याचा गुण दाखवला जातो ह्या नामामुळे मित्रांनो. आणि भाववाचक नाम हे एकवचनी असते, त्याचं अनेक वचन होत नाही. सामान्य नाम व विशेष नाम, तिसरा जो पॉईंट आहे मित्रांनो, सामान्य नाम विशेष नाम यांना य, त्व, पन, पना, गिरी, वा, ई, आई, ता यासारखे प्रत्यय लागून भाववाचक नामे तयार होतात. तर आपण पाहू मित्रांनो, पहिला प्रत्यय आहे य, तर य लावून पाहू आपण एका सामान्य विशेष नाम किंवा सामान्य नामाला. तर आता सुंदर हा एक विशेष नाव आहे, विशेषण आहे आणि याला प्रत्यय लावला आपण य, तर त्याचं झालं सौंदर्य. जसं मधुरला य लागलं तर माधुर्य, क्रूरला य लागला क्रौर्य, शूरला य लागला शौर्य. आता आपण पण आणि पणा लावू. देवाला पण लागलं देवपण, बालला पण लागलं बालपण, शहाणपण पण शहाणला पणा लागलं शहाणपण, चांगुलला पणा लागलं चांगुलपणा. तर असं मराठी ग्रामर नाममध्ये मित्रांनो हे प्रत्यय लागतात. आता त्व लावू मित्रांनो. देवाला त्व लागलं देवत्व, शत्रूला त्व लागलं शत्रुत्व, मित्राला त्व लागलं मित्रत्व, स्वामीला त्व लागलं स्वामित्व. ई आणि आई प्रत्यय. गरीबला ई लागलं गरिबी, श्रीमंतला ई लागली श्रीमंती, सकाळला ई लागली सकाळी, शांतला ई लागली शांती. हे सगळे भाववाचक नाव आहेत मित्रांनो. ता, नम्रला ता लागला नम्रता, सुंदरला ता लागला सुंदरता, देवला ता लागला देवता, शांतला ता लागला तर शांतता. आता आपण गिरी प्रत्यय लावू. शिपाईला गिरी लागली तर शिपाईगिरी, फसवेला गिरी लागली फसवेगिरी, गुंडाला गिरी लागली गुंडगिरी, गुलामला गिरी प्रत्यय लागलाच गुलामगिरी. आता आपण वा प्रत्यय लागू. तर भाववाचक नावांना ही प्रत्यय लागतात. जसं गारला वा लागला तर गारवा, थंडला वा लागला थंडावा, ओला ओलावा, गोड गोडवा. आता आपण फंक्शन ऑफ, जसं इंग्रजीमध्ये आपण नामाचे कार्य म्हणतो मित्रांनो, तसं इंग्रजीमध्ये फंक्शन ऑफ नाउन्स म्हणतो, तसं मराठी ग्रामर नाममध्ये नामाचे कोणते कसे कार्य असतात बघू. तसं सामान्य नाम केव्हा केव्हा विशेष नामासारखे कार्य करते. आता आपण याला थोडं एक्सप्लेन करू मित्रांनो. जसं आपण इथे 3 उदाहरणं घेतले आहेत, तारा, बेबी आणि नगर. हे सामान्य नाम आहे मित्रांनो आणि विशेष नाम हे स्वतः आहे. तर तारा हे सामान्य नाम पण असू शकते आणि विशेष नाम पण असू शकते. बेबी हे सामान्य नामासारखे पण कार्य करू शकते आणि विशेष नामासारखे. नगर हे सामान्य नामच आहे पण ते कधी कधी विशेष नामासारखे आहे. आता आपण उदाहरणात बघू. जसं तारा गाण्यात प्रथम आली. आता इथे मित्रांनो ते विशेष नामासारखं वापर केला आहे. यंदा बेबी शाळेत जाते, मी कालच नगरहून आलो. या तिन्ही याच्यात दिसताना हे मित्रांनो आपल्याला सामान्य नाम आहे पण हे विशेष नामासारखे वापरले म्हणून याला आपण विशेष नाम म्हणू. तारा, बेबी, नगर मुळात सामान्य नाम असून वाक्यात विशेष नाम म्हणून उपयोगात आलेले आहे म्हणून विशेष नाम असे म्हणतात. आता आणखीन एक मुद्दा, विशेष नाम हे सामान्य नामाचे कार्य करते. आता उलट मित्रांनो, विशेष नाम आहे पण ते सामान्य नामाचं कार्य करते. जसं राक्षस हे एक सामान्य नाम आहे पण कुंभकर्ण हे विशेष नाम आहे. ऋषी हा एक सामान्य नाम आहे, जमदग्नी हे विशेष नाम आहे. मित्र हे सामान्य नाम आहे पण सुदामा हे विशेष नाम आहे. आता बघू आपण मित्रांनो वाक्यामध्ये.
शेजारचे काका कुंभकर्ण आहेत. आज सैन्यात सुदामा नाही भीम हवेत. बाळासाहेब जमदग्नी अवतार आहे. याच्यामध्ये मित्रांनो कुंभकर्ण हे एक विशेष नाम आहे, पण याला सामान्य नामासारखे वापर केले. त्याच्यामुळे आपल्याला जर विचारलं की वाक्यात जमदग्नी, सुदामा आणि कुंभकर्ण काय आहे, तर हे सामान्य नाम आहे मित्रांनो, पण वास्तविक ते विशेष नामासारखे विशेष नाम आहे, पण सामान्य नामाचे काय. आता भाववाचक नाम केव्हा केव्हा विशेष नाम सारखे कार्य करते किंवा विशेष नामाचा वापर भाववाचक नामासारखा करतात. ठीक आहे, आता आपण हे पण थोडं एक्सप्लेन करू. जसं इथे तीन सामान्य नाम आहे, विशेष नाम आणि भाववाचक नाम. स्त्री हे एक सामान्य नाम आहे, शांती हे एक विशेष नाम आहे आणि शांती हे एक भाववाचक पण नाम आहे. आता आपण बघू मित्रांनो, जसं शांती ही माझ्या आईची बहीण आहे, विश्वास परीक्षा उत्तीर्ण झाला. आता शांती आणि विश्वास मित्रांनो भाववाचक नाव आहे. वास्तविक पाहता हे तीनही दोन्हीही भाववाचक नाम आहे, पण याचा वापर विशेष नामासारखा केला आहे मित्रांनो, म्हणून आपल्याला याला विशेष नाम असे म्हणावे लागेल. शांती आणि विश्वास हे भाववाचक नाव जरी आहे मित्रांनो, पण ते विशेष नाम म्हणून त्याचा वापर केलेला आहे. आता आपण तिसरा प्रकार बघू नामाच्या कार्यामध्ये. विशेष नामाचे अनेक वचन होत नाही किंवा विशेष नामाचा उपयोग अनेक वचनासारखा केला जातो. आता विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, पण कधी कधी ते अनेक वचनासारखे वापरतात. जसं आपण एक सामान्य नाम घेऊ, सोमवार आणि ऋषी नारद. तर माझ्या आईने 16 सोमवारांचे व्रत केले. आता 16 सोमवार हा विशेष नाम आहे, पण 16 सोमवारांचे हा अनेक वचन केला आहे मित्रांनो. आमच्या गावात बरेच ऋषी आहेत, तर बरेच ऋषी हा अनेक वचन केला आहे मित्रांनो. सोमवार ऋषी ही मूळची विशेष नाम असून त्यांचा अनेक वचनासारखा उपयोग केला आहे. आणखीन एक नामाचं कार्य आहे, मूळ विशेषणाचा उपयोग नामासारखा करतात. जसं गरीब गाय, श्रीमंत व्यक्ती. आता इथे बघू मित्रांनो आपण, श्रीमंत हे एक विशेष नाम आहे, पण त्याचा नामासारखा उपयोग केलेला आहे. विशेषण आहे हे, श्रीमंत आणि गरीब विशेषण नाम नाही आहे, विशेषण आहे आणि याचा उपयोग आपण विशेषणासारखा केला आहे, विशेष नामासारखा. जसं श्रीमंतांना गर्व असतो, गरिबांना मान मिळत नाही, शहाण्यांना मार शब्दाचा. आणखीन एक नामाचं कार्य आहे, अव्यय वाक्यात नामाचे कार्य करते. परंतु, वा वा, छी तू हे सगळे अव्यय आहेत मित्रांनो, पण याच्यात वापरताना पहा यांचा वापर नामासारखा केला आहे. बोलण्यात परंतुचा वापर करता करता अमिताभ बच्चनची वाहवाह आहे तो, नापास झाल्याने त्याची छीतू झाली.
अमिताभ बच्चनची वाहवा आहे. आता हा वाक्य आहे मित्रांनो इथपर्यंत, अमिताभ बच्चनची वाहवा. तर वाहवा हे एक अव्यय आहे, छीतू हे पण अव्यय आहे, पण हे नामासारखे वापरलेले आहे. तर असेच मित्रांनो नाम मराठी ग्रामर नामामध्ये एक्सप्लेन करता येतं. आणि याच्यामध्ये खूप सारे marathigrammar.com वरूनच्या नोट्स आपण वापरलेल्या आहेत मित्रांनो यासाठी. आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा मित्रांनो मराठी ग्रामरची. त्यासाठी मराठी ग्रामर मध्ये हे दीपस्तंभाचं पुस्तक पण आहे, मराठी व्याकरण प्रश्नसंच. याच्यामध्ये 5100 प्रश्न आहेत मित्रांनो, ते तुमच्या डोळ्याखालून जाऊ शकतात. आणि marathigrammar.com हे संकेतस्थळ पण तुम्ही वापरू शकता मित्रांनो. आणि ह्या पुस्तकाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि नोटसाठी तुम्ही marathivyakaran.com ला यूज करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आणि पुढचे आणखीन व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो येणारे ह्याच यूट्यूब चॅनलवर. त्यामुळे marathigrammar.com Marathi grammar चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you.